येवला तालुक्यातील चिचोंडी शिवारात अतिविषारी इंडियन कोब्रा नाग सर्पमित्राने मोठ्या शिताफीने केला रेस्क्यू. येवला तालुक्यातील चिचोंडी परिसरात इंडियन कोब्रा नाग निघाल्याने परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. या प्रसंगी राजाराम ओंकार कुटे या शेतकऱ्याने तेथील प्रमोद पाटील यांना कॉल केला की इथे एक सर्प आढळलेला आहे. प्रमोद पाटलाने येवल्यातील सर्पमित्र दीपक सोनवणे यांना पाचारण केले. सर्पमित्र सोनवणे यांनी क्षणाचाही विलंब न करता चिचोंडीकडे धाव घेत कुटेवस्ती येथे अतिविषारी इंडियन कोब्रा सापाला मोठ्या शिताफीने रेस्क्यू करून त्यास त्याच्या अधिवासात सोडण्यात आले. परिवाराने सुटकेचा निश्वास सोडला व सर्पमित्राचे आभार देखील मानले. दरम्यान सर्पमित्राने विषारी बिनविषारी सापाबद्दल माहिती सांगून कुठेही साप आढळल्यास व हिंसक प्राणी आल्यास वन्यजीव प्रादेशिक 1926 या टोल फ्री क्रमांकावर कॉल करावे. दरम्यान चिचोंडी येथून रेस्क्यू करून येत असताना सर्पमित्र सोनू बाविस्कर समवेत किशोर आहिरे या दोन्ही सर्पमित्राने कोबरा रेस्क्यू केला व या दोन्ही इंडियन कोबरा सापाला फॉरेस्ट जागा सोडून देण्यात आले. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मी चिचोंडी गावचा रहिवासी राजाराम ओंकार कुटे. आमच्या शेतामध्ये सर्प निघाला. तो आमच्या अंगणातून आमच्या घराकडे, घराच्या वट्ट्यावरती आला. वट्ट्यावरती आल्यानंतर ते आमच्या घरा शेजारी शेडमध्ये घुसला. घुसल्यानंतर आम्ही आमचे सर्पमित्र दीपक भावना सोनवणे यांना पाचारण केलं. त्याच्यानंतर ते येऊन त्यांनी तो रेस्क्यू केला. तो बघितल्यानंतर तो विषारी असा नाग जातीचा सर्प होता. त्यांनी रेस्क्यू केल्यानंतर आम्हाला त्याच्याविषयी सविस्तर माहिती सांगितली. कुठे साप आढळल्यास त्यांनी आम्हाला रेस्क्यू नंबरसाठी टोल फ्री नंबर सांगितला आहे. 1926ला कॉल करा, ते लगेच रेस्क्यू करायला हजर होतील. जे रेस्क्यू केलं त्याच्यानंतर त्यांनी रेस्क्यू केल्यामुळे आमची भीती निघून गेली आणि आमच्या कुटुंब परिवारातर्फे सर्व मित्र हे जमले, त्यांनी सर्वांनी त्यांचे आभार मानले.
चिचोंडी येथील राजाराम कुटे हे आपल्या शेतामध्ये वस्ती करून राहतात. त्यांच्या घरी दुपारी साधारणतः 1च्या दरम्यान साप निघाला आणि त्यांनी मला कॉल केला की आमच्या घरी मोठा साप निघलेला आहे, कृपया कोणी सर्पमित्र असेल तर त्यांना कळवा आणि आम्ही त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. तर मी आमच्या येवल्याचे मित्र दीपक सोनवणे यांना मी कॉल केला आणि अगदी 5च मिनिटात ते येवल्याहून चिचोंडी येथे आले आणि त्यांनी सर्पमित्र पकडण्यासाठी त्यांनी रेस्क्यू जे ऑपरेशन केलं, त्यामध्ये सर्प जिथे लपला होता त्याच्यावर लक्ष ठेवून त्याला बरोबर पकडलं आणि त्याला बरणीमध्ये भरून त्या शेडच्या बाहेर आणलं. आणि यामुळे चिचोंडी परिसरामध्ये किंवा इथं जे काही राहणारे रहिवासी यांची जी भीती दूर झाली आणि या रेस्क्यू ऑपरेशनमुळे सर्प कोणता होता, त्याला कसा आला आणि कोणत्या प्रकारचा आहे, किती विषारी आहे, कोणत्या जातीचा आहे, हे सर्व त्यांनी या ठिकाणी आम्हा सर्वांना शेतकऱ्यांना सांगितलं. त्याबद्दल आमच्या चिचोंडीकरांच्या वतीने मी दीपक सोनवणे सर्पमित्र यांचं आभार व्यक्त करतो. आणि यापुढे परिसरामध्ये कुठेही सर्प निघाला तर 1926 या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून सर्प मित्रांना बोलून सर्पाला जीवदान देण्यात यावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.